नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुम्हाला घेऊन पुण्याला चतुःशृंगी मंदिरामध्ये जाते. आमची एक नातेवाईक आणि मैत्रीण सौ सुनीता केळकर आणि प्राध्यापक केळकर यांचा मुलगा सचिन याच्या लग्नासाठी आम्ही पुण्याला गेलो. आराम बसमधून पोहोचलो. बसमध्ये 40 एक जण, गाणी, गप्पा, खाणं पिणं असा अगदी आरामशीर प्रवास. पुण्याची लग्न कार्यालयं चांगली ऐसपैस आहेत, आधुनिक सोयींची आहेत. आम्ही नवरदेवाकडची वऱ्हाडी मंडळी, त्यामुळे विशेष आदरातिथ्य झालं. संध्याकाळी श्रीमन पूजनाची गडबड, ओळखी पाळखी, मग रात्रीचं जेवण झालं आणि हॉलच्या बाजूला प्रशस्त जागेत सगळ्यांना गाद्या वगैरे घालून तयार होत्या. उन्हाळ्याचे दिवस, पुण्यात चांगला गारवा होता. झोप छान झाली. चहा पाणी सकाळची झाल्यावर लग्न वेळ थोडी उशिराची असल्यामुळे जवळच एका मंदिरामध्ये आम्ही गेलो, तर ते चतुःशृंगी मंदिर होतं. बाहेर लाल दगडी भव्य कमान होती, दोन्हीकडे ओसऱ्या होत्या. आत गेलो. मंदिराला लाल रंगाचाच वापर केलेला. लाल कार्पेटवरून दर्शनासाठी गाभाऱ्यापर्यंत गेलो. अतिशय प्रसन्न आणि पवित्र वातावरण होतं. श्री सुक्ताचे शब्द कानी पडत होते. प्रथम गणपती, मग शिवशंकर यांचं दर्शन घेतलं. देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. मंदिराचं पूर्ण आवार स्वच्छ आणि पवित्र वाटलं. भरपूर जागा, प्रशस्त सज्जे, कट्टे बांधलेले. चतुःशृंगीचंच हे एक रूप, पण या देवळात देवीचा फक्त चेहरा होता. नाशिक जवळ वणी या गावी सप्तशृंगीचं स्थान आहे आणि ते मंदिर आपण पाहून आलोय. 3.5 शक्तिपीठापैकी ते अर्धपीठ, अनेकांची कुलदेवता. पेशवांचे प्रसिद्ध सावकार दुर्लभ शेठमुळे देवीचं मंदिर पुण्यात बांधलं गेलं. चतुःशृंगी मंदिर, गोखले रोड, पुणे 16 असा देवस्थानचा पत्ता आहे. नवरात्र काळात विशेष पूजा अर्चा, अभिषेक, रुद्राभिषेक, महापूजा या ठिकाणी होतात. सकाळी 10 ते रात्री 8 असं मंदिर खुलं होतं. सुरक्षिततेचा उपाय म्हणून या मंदिर परिसरात भाविकांना खाजगी सुरक्षा रक्षक योजना, पोलीस संरक्षण, बंदूकधारी रक्षक तैनात होते. इथे गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. पुण्यात पेशव्यांची सत्ता होती. दुलभ शेठ महाजन म्हणून पेशव्यांचे एक सावकार होते. दुलभ शेठ वणीच्या सप्तशृंगी देवीचे परमभक्त, पण वय वाढत निघाले आणि त्यांना वणीला जाणं काही होईना. त्यांना या गोष्टीचं दुःख वाटलं आणि ते सतत देवीची आठवण काढत राहिले. त्यांना देवीनं दृष्टांत दिला. पुणे शहराच्या वायव्य भागात माझा शोध घे, मी तिथे आहे. जाणकारांना विचारून उत्खनन केल्यावर एक स्वयंभू मूर्ती मातीत सापडली. या मूर्तीला शेंदूर लेपन करून चांदीचे डोळे बसवण्यात आले. दुलभ शेठना खूप आनंद झाला आणि त्यांनी तिथेच नवरात्र उत्सव साजरा केला. आज लाखो भाविक नवरात्रात दर्शनासाठी येत असतात. दुलभ शेठ रुपयांची नाणी पाडत. चतुशृंगीच्या प्रतिमेचा रुपया सुद्धा त्यांनी पाडला होता. पुण्यात उत्तर पेशवाईत त्यांची टाकसाळ होती. नाशिकला सुद्धा एक टाकसाळ होती. पुण्यात त्यांनी प्रथम धर्मशाळा बांधली. या धर्मशाळेच्या आवारात कालिया मर्दनाची श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती स्थापन केली. लक्ष्मी रोडवरून सतरंजीवाला चौकात आज सुद्धा ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचे विश्वस्त हेमंत अनगळ ते सांगतात की चतुःशृंगी हा संस्कृत शब्द आहे. पूर्वी इथे 4 डोंगरकडे होते. इथेही देवी सापडली म्हणून चतुःशृंगी नाव पडलं. मंदिर गावाबाहेर होतं, त्यामुळे भक्तगण कमी होते. पण 1961 नंतर पानशेतच्या पुरानंतर इथे रस्त्यांची सोय झाली, वस्ती खूप वाढली, गणपती मंदिर बांधलं गेलं आणि भाविक सुद्धा वाढले. पुण्यात ज्यावेळी रँड साहेबांच्या वधाचा कट केला गेला तो या मंदिर परिसरात शिजल्याचे पुरावे आहेत. चाफेकर बंधूंनी रँड साहेबांची हत्या केली त्यावेळी लोकमान्य टिळकांनी गणपती पावला म्हणायचे असे उद्गार काढले आणि त्यावर अग्रलेख सुद्धा लिहिला. तो गणपती याच मंदिरातला. चतुःशृंगी हे पुणेकरांचं श्रद्धास्थान आहे. नवरात्र चौकातून तालीमबाज 11 नारळांचं तोरण हाती धरून पळत सुटत आणि चतुःशृंगीपर्यंत धावत येत. आजही देवीला नारळांचं तोरण बांधलं जातं, पण आज असे तालीमबाज फारसे उरले नाहीत. जुन्या काळच्या येथील जत्रेची माहिती वयस्क लोक आठवून आठवून सांगतात. पुण्यात रविवार पेठेतही असं एक चतुःशृंगी मंदिर आहे, पण तिथे फक्त मुखवटा आहे. गोविंद हलवाई चौकातून उजव्या बाजूला गेलं की हे मंदिर आहे. या चतुःशृंगी मंदिरात एका बाजूला अमावास्या दानाचं पीठ, मीठ, तेल आणि गूळ एकत्र ठेवलेलं दिसत होतं. तिथली पिठाची आणि मिठाची पोती, तेलाचे डबे बघून खूप आश्चर्य वाटलं की आपल्या मनात सहज विचार येऊन गेला, अमावास्या दान देणारे इतके भक्त आहेत. धर्मशास्त्रानुसार 1.25 भांड पीठ, चिमूटभर मीठ, चमचाभर तेल आणि गुळाचा खडा असं दान सांगितलेलं आहे. या दानावर गरीब कुटुंब आपली भूक भागवू शकतं. इथे प्रथमच दानाचा इतका साठा पाहिला. सोमवारी शिवशंकरांना सकाळी दूध आणि पाणी व्हायचं, ते किती? तर आजकाल भक्त अर्धा एक लिटर दुधाच्या पिशव्या आणून ओतताना आपण बघतो. आपल्या अंगावर इतकं कोणी दूध ओतलं तर आवडेल का हो? देवपूजा सूर्योदयापूर्वी होते. सूर्योदयापूर्वी आंघोळ करणारे हे देवगणी असतात. सूर्योदयानंतर आंघोळ करणारे हे मनुष्यगणी असतात. आणि आंघोळीला वेळेचा विधिनिषेध नसलेली माणसं ही राक्षसगणी असतात. पुण्यात कधी गेलात तर या चतुःशृंगीचं नक्की दर्शन घ्या. एक वेगळं समाधान तुम्हाला मिळेल. प्रचंड चंडाबाई चतुःशृंग निवासिनी हो, ओवाळू आरती आदि शक्ती अंबाबाई हो. कडकत धडकत त्रिशूळ क्रोधे फिरविला दिग्मंडळी हो. गडगड मृदुल नाद तुहाणिसी धनुष्यावरी हो. बडबड शोणित वाहे तट तट मुंडे उडविसी नभी हो. खद खद हासती भूते घट घट करीती शोणित पान हो. प्रचंड चंडाबाई चुंग चतुःशृंग निवासिनी हो. ओवाळू आरती आदि शक्ती अंबाबाई हो. अंबा माता की जय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.